नागपूर जिल्हा ग्रामीण रामटेकचे पोलीस उपअधीक्षक रमेश_बरकते यांनी सर्व नागरिकांना सोशल मीडियावर अपमानास्पद पोस्ट, कमेंट्स, लाईक्स किंवा शेअर्सवर कडक कारवाईची चेतावणी दिली आहे. त्याचबरोबर अशा पोस्ट किंवा संदेशांना समर्थन देणाऱ्या ग्रुप ऍडमिनवर देखील कारवाई केली जाईल असेही त्यांनी स्पष्ट केले आहे.
सर्व रामटेक व पारशिवनी वासियांना माझा नमस्कार, जय हिंद. मी रमेश_बरकते, उपविभागीय पोलीस अधिकारी तथा डीवायएसपी रामटेक, जिल्हा नागपूर ग्रामीण आपणाशी बोलत आहे. आपणाला माहीत आहे की सध्या सोशल माध्यमांद्वारे काही असामाजिक तत्वांकडून अशा पोस्ट व्हायरल केल्या जात आहेत की ज्यामुळे दोन गटामध्ये, दोन धर्मामध्ये तेढ निर्माण होईल किंवा एखाद्या राष्ट्रीय पुरुषाची, महापुरुषाची बदनामी होईल. अशा पोस्ट व्हायरल केल्याने समाजामध्ये अशांततेचे वातावरण निर्माण होऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत आहे. त्यामुळे रामटेक व पारशिवनी तालुक्यातील सर्व नागरिकांना माझी कळकळीची विनंती आहे की जर आपल्या क्षेत्रातील कोणीही इसम जर अशा प्रकारची वादग्रस्त पोस्ट व्हायरल करून दोन गटात, दोन धर्मामध्ये, दोन जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करील अथवा एखाद्या महापुरुषाची बदनामी करण्याचा प्रयत्न करील तर अशा इसमावर आणि अशी पोस्ट व्हायरल करणाऱ्यावर, शेअर करणाऱ्यावर किंवा त्या पोस्टवरती कमेंट करणाऱ्यावर कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल. तसेच त्या ग्रुप ॲडमिन, जो ग्रुप ॲडमिन आहे व्हॉट्सअपचा, त्या ग्रुप ॲडमिनवरती कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल. त्यामुळे सर्वांनी जर सर्व नागरिकांनी जर अशा प्रकारची कोणतीही पोस्ट आपल्या क्षेत्रामध्ये कोणी व्हायरल करत असेल तर त्या इसमांची माहिती त्वरित पोलीस स्टेशनला देण्यात यावी. आणि सर्व नागरिकांना मी पुन्हा एकदा असे आवाहन करतो की आपल्या क्षेत्रामध्ये सर्वांनी शांतता आणि सौहार्दाचे वातावरण ठेवावे.
पोलीस उपअधीक्षक रमेश_बरकते यांनी दिलेल्या सूचनांचे पालन करून सोशल मीडियावर अशा प्रकारच्या पोस्टवर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. शांतता आणि कायदा अबाधित ठेवण्यासाठी नागरिकांनी पोलिसांना सहकार्य करणे महत्त्वाचे आहे. जर कोणी अशा पोस्ट केल्या असतील तर पोलिसांना तात्काळ माहिती द्या.